नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अंडा भुर्जी. ढाब्यावरती मिळते किंवा रस्त्यावर गाडीवर जशी अंडा भुर्जी मिळते त्या पद्धतीने आपण आज अंडा भुर्जी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यावरती टाकलेली आहे दोन पळी तेल. तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे थोडेसे जिरे. जिरे छान असे फुलले किंवा तडतडले की त्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण कांदा. तर मी इथे चार कांदे मीडियम आकाराचे चार कांदे घेतले होते, ते असे चिरून घेतलेले आहेत. तेलामध्ये छान असं परतून घेऊया. कांदा अगदी लालसर असा होईपर्यंत हे आपण यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर आता कांदा थोडासा साईडला करून या तेलामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ही हिरवी मिरची देखील छान अशी या तेलामध्ये तळून घेऊया. मिरची तळून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे दोन्ही पण आपण व्यवस्थित असं तेलामध्ये लालसर असं होईपर्यंत परतवून घेऊया. तर मध्ये मध्ये असं सतत परतत राहायचं आहे. तर इथे कांदा छान असा लालसर होत आलेला आहे. कांदा छान असा लालसर परतून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया टोमॅटो. तर मी इथे एक टोमॅटो घेतला, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तो देखील छान असा मऊ होईपर्यंत, टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण यामध्ये परतवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव असं मिक्स करून घ्या मिक्स करून झालेलं आहे. तर आता इथे मी घेतलेली आहे पाच अंडी घेतलेली आहेत, ती फोडून घेतलेली आहेत. तर तर ही अंडी आपण यामध्ये टाकूया. तुम्ही यामध्ये डायरेक्ट वरून अंडी फोडून देखील टाकू शकता, पण अगोदरच जर प्लेटमध्ये अंडी फोडून घेतली तर त्यामध्ये अंड्याचे जे काही छोटी छोटी टरफले निघतात ते त्यामध्ये डायरेक्ट पडणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे प्लेटमध्ये अगोदरच अंडी फोडून घ्यायची. आणि आता यामध्ये आपण छान असं हे मिक्स करून घेऊया. सतत गरगर असं उलटणं फिरवत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढईला जे चिटकलेली थोडी भुर्जी आहे ते अशी खरडत राहायची आणि मिक्स करत राहायची आहे. कंटिन्यू आपल्याला हे भुर्जी तयार होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे आणि उलटण्याने अशा पद्धतीने आपण मिक्स करायचं आहे, म्हणजे भुर्जी एकदम सुटसुटीत अशी होते.
तर इथे आपली भुर्जी छान अशी तयार होत आहे. यावरून आपण टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे आपली ढाबा स्टाईल अंडा भुर्जी. एकदम परफेक्ट आणि एक चार ते पाच मिनिटांमध्येच ही भुर्जी तयार होते. चला तर मग तुम्हाला ही अंडा भुर्जीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.